नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. येडूर, येडूरवाडी व चंदूर गावातील अनेक तरुणांची अग्निवीर जवान म्हणून भारतीय सैन्यात निवड झाली असून त्यांचा गावकऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सैन्यात निवड झालेल्या तरुणांमध्ये प्रसाद फुलारे नवे येडूर, ओंकार हेदुरे येडूर टेक, पंकज बाणे येडूरवाडी, संकेत भंडारे येडूरवाडी, रितेश उमराणे येडूरवाडी, सोपान धनगर येडूरवाडी, राकेश धनगर येडूरवाडी, संकेत शिंदे चंदूर, आदर्श उगारे चंदूर या तरुणांचे येडूरचे माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली येडूर ग्रामस्थांच्या हस्ते अभिनंदन व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर म्हणून विष्णू शिंगाडे, शिव हंजी, अण्णाप्पा हंजी, पंचाक्षरी जडे, संतोष पाटील, रवींद्र बोरगावे, गुंडू फुलारे, पोपट करोशी, सुरेश कागवाडे, धनंजय जाधव, दादा नरवाडे, संतोष बेळवी, मल्लिकार्जुन मठपती, मंजुनाथ बेडगे, बसवराज हुन्नर, शीतल बोरगावे, वृषभ पुजारी, संतोष टेंगले, संतोष शिंगाडे, प्रवीण खडके तसेच अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थ अभिमानाने म्हणाले, चिकोडी तालुक्याच्या मातीतील तरुण आता देशसेवेच्या मार्गावर पुढे सरसावले आहेत. हा क्षण संपूर्ण गावासाठी अभिमानाचा असून पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. गावकऱ्यांकडून सर्व तरुणांना भावी सैनिकी सेवेसाठी शुभेच्छा देत भविष्यात ते देशाचे नाव अधिक उज्ज्वल करतील अशी आशा व्यक्त करण्यात आली. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.